मिठ्या मारतो एकमेकाला, आपण विचार शेअर करतो, विचार मांडतो, आपण एकमेकाला बोलतो, ओळखी होत्यात, त्यातून आपल्याला प्रगती पण कळते, त्यांची प्रगती काय, आपली प्रगती काय, आपण एकमेकाला काय मदत केली पाहिजे, सुखादुःखात आपण एकमेकाच्या राज्यातले मराठी गेलो पाहिजेत. अनेक सुखदुःख वाटून घेता येते, प्रगतीकडे जाता येतं, शेतकऱ्यांनाही जाता येतं, व्यवसाय करणाऱ्याला सुद्धा जाता येतं, त्यांचे व्यवसाय काय, आपले व्यवसाय काय. कारण हरियाणातून याला व्यवसाय महाराष्ट्रभर जातो, तिथल्या व्यवसायातून जे उत्पादित केलं जातं कंपन्यातून देशभर जातं, मग तो व्यवसाय कोणचा, आणि मग आपल्याला ते माहित होतं हे आपला व्यवसाय आहे आणि हे तर आपल्यापर्यंत येतंय, आपल्याला आतापर्यंत माहित नव्हतं कोणाचं काय उत्पादन होतंय कंपन्यातून, कोणाचे व्यवसाय काय, त्यांच्या शेत्या कशा, आपल्या शेत्या कशा, म्हणजे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. त्यांना अडचणी काय येतात, मग आपण त्यांना मदत केली पाहिजे, त्यांनी आपल्याला केली पाहिजे. आपण तर सख्खे भाऊ आहेत पण माहित नाहीत, जवळून एकमेकाला खेटून बी गेलो, ओळख नसती, माहित नसतं, कधी गाठ भेट नाही, काय करणार, एकमेकाला कळालो आपुलकीनं एकमेकाला जवळ करतो. ही आपुलकीचं नातं जोडणार आहेत आम्ही. माणुसकीचं जे आपुलकीचं नातं म्हणतात ना, आपलेपणाचं आपुलकीचं नातं ते देशभर आम्ही जोडणार आहेत. आणि देशातला मराठा तुम्हाला एक दिवस जगाच्या पाठीवर दिल्लीत एकत्र दिसणार आणि इतक्या ताकदीनं दिसणार की ना हरियाणाचा मराठा घरी झोपणार आहे त्या दिवशी, ना महाराष्ट्रातला, ना मध्य प्रदेश राजस्थानचा, बिहार, उत्तर प्रदेश, गोवा, दिल्ली, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कुठलाच मराठा तुम्हाला दिसणार नाहीये घरी झोपल्याला. मग तो आसाम असो, तो हिमाचल असो, जिथपर्यंत मराठी पांगलेले तिथपासूनचे सगळे मराठी तुम्हाला एक दिवस तारीख डिक्लेअर केल्यावर दिल्लीत दिसणार.
पाटील, आंतरवलीच्या ज्या मैदानावर सभा झाली होती त्यापेक्षा भयावह चित्र असेल.
देशातले मराठी आहेत भाऊ, हे का आता साधी गोष्ट आहे. महाराष्ट्रातले सगळे मराठी दिल्लीला जाणार आहेत आपल्या भावाला भेटायला, मग सगळ्या राज्यातले तिथे येणार आहेत. आता बेळगावचा प्रश्न आहे उदाहरणार्थ, हरियाणाचा प्रश्न आहे, राजस्थानचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशच्या मराठ्यांचा प्रश्न आहे, गोव्यातल्या मराठ्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत वेगळे वेगळे. तामिळनाडूमध्ये मराठा खूप आहे, आंध्रामध्ये, तेलंगणात, हे सगळे मराठी एकमेकाला तिथं भेटणार आहेत. आणि इतके मोठे मराठी एकत्र येतात म्हणल्यावर ही जगाच्या पाठीवर पहिली शक्ती अशी एकवटणार आहे की ती शक्ती डोळे पांढरे करणारी असणार आहे.
पाटील, मराठ्याने अटकेपार झेंडे लावले होते, तसंच आता बलोचमध्ये सुद्धा मराठा
बघितलं पाहिजे हो आपण, नुसतं इतिहास सांगून ऐकून नाही चालत, आपण बघितलंच पाहिजे प्रत्यक्ष जाऊन. हे इथं हे होतं. दुसऱ्याची शेती बघितल्यावर आपल्याला कळतं आपण सुद्धा अशी शेती केली पाहिजे. दुसऱ्याचा व्यवसाय बघितल्यावर आपल्याला वाटतं असा व्यवसाय आपण पण केला पाहिजे. दुसऱ्याची नोकरी बघितल्यावर आपल्याला त्याच्यातून ज्ञान मिळतं, मग आपणही ती नोकरी केली पाहिजे. ही भावना होती प्रत्येकाची. आपण जसे विचार असेल तसं तसं वागतो. त्यांची शेती प्रगती आपली प्रगत करू, त्यांचा व्यवसाय प्रगती आपण करू, त्यांची नोकरी आपण करू, त्यांचे व्यवसाय काय आहेत, आपले काय आहेत, आपण कोणचे करायचे, आपण शेतीत किती काबाड कष्ट केलं पाहिजे, लाजलं नाही पाहिजे. ते व्यवसायात लाजत नाहीत शेतीत काम करताना, मग आपण मराठ्यांनी का लाजायचं? एकमेकाला एकमेकाला सांगू शकतो आपण. सगळे विषय सांगितले मी तुम्हाला, शिक्षणाचा असो, व्यवसायाचा असो, उद्योग क्षेत्राचा असो, सामाजिक असो किंवा सांस्कृतिक असो, खेळाची पद्धत असू द्या. हरियाणात वेगळे खेळ, महाराष्ट्रात वेगळे खेळ, दिल्लीत वेगळे, कर्नाटकमध्ये वेगळे. आपण कुठंतरी एकमेकाला शेअर केलं पाहिजे, तेव्हा आपण प्रगतीकडे जातो. नुसतं असंच नाही. आता बघा तुम्ही काय केलं, लोक परदेशात शेती बघायला जातात, परदेशात आपले सुद्धा हे कारखानदार परदेशात जातात, त्यांच्याकडे साखर निघती, ऊस आहे तरी जातात का नाही? वेगळ्या वेगळ्या व्हरायटी काय, प्रगती व्यवसायात कशी करायची. म्हणून आपण सुद्धा शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे आपलं स्वराज्य कुठपर्यंत, प्रत्येक स्वराज्याच्या टप्प्यावर प्रदेशात वेगळ्या वेगळ्या प्रांतात कसे कसे बदल आहेत, काय त्यांनी व्यवसायात बदल केला, त्यांचे रस्ते कसे, आपले कसे, त्यांच्या शेत्या कशा, आपल्या कशा, ते काय प्रगती नेमकी त्यांनी व्यवसायात केली, उद्योगात केली, शिक्षणात केली, संस्कृतीमध्ये केली, काय काय बदल केलेत, आपण काय काय केले पाहिजे. एकच हट्ट धरून आणि इतकं अडाणीसारखं राहून आपण माग राहू सगळ्याचे, बाकीचे पुढे जातील. त्याच्यामुळे आता युग वेगळं आहे, आपण प्रवाहाप्रमाणे बदलायचं आणि आपण स्वतः ज्ञान घ्यायचं, दुसऱ्याला विचारायची गरज नाही, आपण स्वतःच जायचं. काय होतं, लय झालं तर एक रात्र आणि एक दिवस लागतो तिथं जायला रेल्वेत बसल्यावर, काय त्याला दना दना जायचं, सगळं बघायचं. आपले भाऊ एकमेकाला भेटतात आपल्याला, आणि आपल्याला मात्र मी ते करणार, देशातला मराठा एकत्र आणणार.
पाटील, आता हैदराबाद गॅजेट लागू झाल्याची जी मागणी होती त्यावरच आता बंजारा समाजाकडून सुद्धा ओबीसी प्रवर्गातून ST प्रवर्गात जाण्याची मागणी होती. काल बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं जालना, त्या आंदोलनाचं निवेदन सुद्धा पंकजा मुंडे यांनी स्वीकारलेलं नाही आणि त्यावर पंकजा मुंडे असे म्हणाले की मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये की त्यांना आरक्षण देईल.
बंजारा समाज निवेदन त्यांनी स्वीकारलं नाही, अवघड.
स्वीकारलं.
ज्यांचं आरक्षण घेऊन मोठे व्हायचं त्यांचं निवेदन स्वीकारायचं नाही तर ऐकायला सुद्धा व्यवस्थित वाटत नाही.
असंही वक्तव्य केलं त्यांनी, मी हायकोर्ट किंवा केंद्र शासन नाहीये.
बरं, बंजारा समाज तरी सावध होईल. आपण ज्यांना मोठं केलं, ज्यांच्यावरती माया करत होतो, प्रेम करत होतो, आपल्या ताटातलं ज्यांना दिलं तेच आज आपलं ताट कोरडं पाडायला निघाले, तेच आपल्याला संपवायला निघाले. बंजारा समाजाचं काय म्हणू त्याला आपण, डोकं ठिकाणावर आलं तर बरं होईल आणि येईल. मराठ्यांचं आलं, हे असल्या वक्तव्यावरून असल्या बोलण्यावरून मराठी एक झाले. त्यांनी आता समजून घेतलं तर बरं होईल. नुसतं राजकारण आणि नेत्यासंग फोटो काढायपुरतं प्रेम काय कामाचं नाही, हे बंजारा समाजानं सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. मग नुसतं आपण आपण त्यांना आपलं म्हणतो, पण ते तुम्हाला आपलं म्हणतेत का हे सुद्धा बघायला पाहिजे. आम्ही बघितलं आमचे नेते आणि गरीब मराठे आपल्याला ते आपलं म्हणतेत का? आपलं म्हणले तर तो आपला नाही, तर आपला असून आपला नाही. या भूमिकेत आम्ही जेव्हा गेलो तेव्हा सगळेच एक झाले. तसं आता तुम्ही आपलं म्हणून त्यांना तुमच्या ताटातलं दिलं, आणि आज ते तुम्हाला आपलंच म्हणत नाहीये. आणि तुम्ही हे खरं मागच ओळखायला पाहिजे होतं. ज्या अर्थी तुमचे 5%तलं 2.5% त्यांना दिलं, त्याच वेळेस त्यांचे सगळे नोकऱ्याला लागले, शिक्षणात गेले आणि बाकी सगळ्या जागा बंजारा समाजाच्या त्यांनीच खाल्ल्या, पुऱ्याचे पुऱ्या. थोड्याफार त्यांना दिल्या असतात आपल्याला म्हणता आलं असतं त्यांच्या जीव होता म्हणून. म्हणजे याचा अर्थ बंजारा समाजाने ओळखायला पाहिजे, आपलं आरक्षण घेऊन आपल्या जागा खाल्ल्या, 2.5%च्या त्यांनीच खाल्ल्या, त्यांचेच पुढे नेले, आपलं एक माणूस पुढे नेला नाही, मग आपलं कसं? ते त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आम्हाला काय, आम्ही खंबीर आहेत आमच्या अंगावर आल्या, पण आमचं सांगणं कर्तव्य आहे आणि हे समजून घेणं बंजारा समाजाने गरजेचं आहे आणि त्यांना पटलं पाहिजे ते की हो हेच खरं आहे, आमचं खाऊन आमच्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला सुद्धा वेळ नाही म्हणल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं आरक्षण मागं घेतलं पाहिजे. हो, त्यांनी बंजारा समाजाने त्यांनी ज्याला कोणाला आरक्षण दिलं ते कोणाला दिलं मला नाही माहित, ज्याला कोणाला 2.5% दिलं ते त्यांनी माघारी घ्यायला पाहिजे. बंजारा समाजाचं 5% आरक्षण बंजारा समाजाला पाहिजे म्हणून त्यांनी ते माघारी घेतलं पाहिजे. तशा याचिका सुद्धा बंजारा समाजाने दाखल केल्या पाहिजेत की आमचं आरक्षण आम्ही आणि ते एक नाही आहेत, त्याच्यामुळे आमचं आरक्षण त्यांना खोटा अध्यादेश काढून किंवा खोटा GR काढून किंवा खोटा वेगळा प्रवर्ग तयार करून दिलं होतं, ते आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे आणि सरकारने सुद्धा ते रद्द करायला पाहिजे. त्याची सुद्धा श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. आमची श्वेतपत्रिका मागत आहेत ना, बोगस कुणबी म्हणजे श्वेतपत्रिका काढा. तर मग आता हे 2.5% बोगस आहे, दुसऱ्याच घेतलं, तुमचा आणि त्यांचा तर एक नाही येत, तुम्ही तुमची चालरीती एक नाही, तुमचा वेशभूषा एक नाही, तुमचे सणवार एक नाहीत, बोली भाषा एक नाही, तुमचा राहणीमान एक नाही, तुम्ही व्यवसाय तुमचे एक नाहीत, तर मग तुम्ही कसे एक? त्याच्यामुळं सरकारनं ती श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. हे जर एक नाही त्यांना आरक्षण दिलं कसं, आणि ते रद्द करायला पाहिजे. आणि बंजारा समाजाने सुद्धा त्यांचा 2.5% माघारी घेतला पाहिजे. आणि आतापर्यंत जे खाल्लं त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्या संपत्त्या सगळ्यांचे जप्त करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. कारण खोटं आरक्षण खोटं बोलून घेतलं, आम्ही ते एक आहेत असं दाखवलं, तसा कायदा बनविला का GR काढला हे बघाव आणि तो रद्द करून सरकारची फसवणूक केली, बंजारा समाजाची फसवणूक केली म्हणून सरकारने गुन्हे दाखल करून त्यांच्या संपत्त्या जप्त करायला पाहिजेत आणि त्यांना जेलला टाकायला पाहिजे सगळ्या.
Thank you. आता थकला ना, खालून पायावर उभा आहे.
सर बसू का लाईव्हला बसू का?
हो, बाहेर बस.
हा, लाईव्हला बसू का?
नेटवर्क नाही, नेटवर्क नाही.
हा, आता बाईट एक लाईव्ह दिला ना. हा चालेल ना. हा आत्ताचा लाईव्ह घेतला ना सर ना? हो हो, ते मागचं बाईट महत्वाचं आहे. काल पंकजा मुंडेचं बाईट पाठवलं. हो, ओके ओके ओके.